एक तर मग बाहेर लॉक लावतो, नाही तर मी इथं खाली बसतो. तुम्हाला काय योग्य वाटेल ते तुम्ही मला सांगा.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चोवीस तासात पेमेंट देण्याची प्रथा आहे. मात्र टोमॅटो उत्पादक शेतकरी यांचं पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून पैसे थकीत झालेत, ते अजूनही मिळत नाहीये. डीकेजी आडतच्या नणके नामक व्यापाऱ्यानं हे पैसे थकवलेत. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे तब्बल बावीस लाख रुपये देणं असून शनिवार डिसेंबर तेवीस पर्यंत सदर पैसे बाजार समितीने मध्यस्थी करून शेतकऱ्यांना अदा केले नाही तर बाजार समितीला कुलूप लावू असा इशारा आता बाजार समितीचे संचालक यतीन कदम यांनी दिला आहे. या संदर्भात सोमवारी दुसऱ्यांदा शेतकऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना पेमेंटसाठी वेळोवेळी चकरा माराव्या लागतात, मात्र बाजार समितीकडून कोणतंही सहकार्य केलं जात नसल्याचा आरोप कदम यांनी केलाय. यावेळी सचिव लोंढे यांनी सभापती दिलीपराव बनकर व यतीन कदम यांचं दूरध्वनीद्वारे बोलणं करून दिलं. यावेळी दूरध्वनीद्वारे बोलताना सभापती दिलीपराव बनकर यांनी सांगितलंय की पुढील चार दिवसांमध्ये सदर व्यापाऱ्यांकडून पैसे काढून देण्याची हमी मी घेतो. बाजार समिती पूर्णपणे शेतकऱ्यांना सहकार्य करेल. दरम्यान आज यतीन कदम व शेतकऱ्यांनी खुर्च्या बाजूला करून बाजार समितीच्या कार्यालयात खाली बसून आंदोलन केलं व शनिवारपर्यंत पैसे न मिळाल्यास पिंपळगाव बाजार समितीला शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कुलूप लावलं जाईल असा इशारा यतीन कदम यांनी दिलाय.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत डी के जी आडत म्हणून जो ननके व्यापारी आहेत, टमाटरची त्यांची शेतकऱ्यांची देणी साधारणतः तीस चाळीस लाख रुपये गेल्या दोन अडीच महिन्यांपासून पेंडिंग आहेत. परंतु त्यांनी आज पाहतो तो काही दिला नाही, म्हणून साधारणतः दहा बारा दिवसांपूर्वी आम्ही आव्हान करून सर्व शेतकरी या ठिकाणी जमलो. त्या ठिकाणी तो ननके पण होता आणि त्यांनी सोमवारपर्यंत म्हणजे आज रोजीचा वायदा दिला होता. या मधल्या काळामध्ये त्यांनी फक्त दहा लाख रुपयाचं पेमेंट अदा केलं, पण आज रोजीही साधारणतः वीस बावीस लाखाच्या आतबाहेर रकमा मार्केट कमिटी मध्ये जो माल विकला गेलेला आहे त्या शेतकऱ्यांना देणं बाकी आहे. आम्ही आज त्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला सचिवांच्या केबिनमध्ये खाली बसून. पण आमचं म्हणणंच असं आहे की मुळामध्ये जर दोन अडीच महिन्यांपासून या रकमा पेंडिंग आहे तर मार्केट कमिटी असेल किंवा सभापती दिलीप बनकर असतील त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन काहीतरी एक आउटपुट देणं गरजेचं होतं. गेल्या दोन अडीच महिन्यांपासून शेतकरी रोज या ठिकाणी चकरा मारतायत.
पाच पाच दहा दहा हजाराकरता पाच पाच दहा दहा वेळा त्यांनी चकरा मारल्या, पूर्ण दिवस ते या ठिकाणी बसलेत, पण अजूनपर्यंत मार्केट कमिटीने याच्यामध्ये कुठलाही पुढाकार न घेता शेतकरी देतोच आहे आणि ते गवळी म्हणून जे कर्मचारी आहेत त्यांचा आणि त्या व्यापाऱ्याचं काय लागे बांधे मला माहीत नाही, परंतु ते काहीतरी उडवा उडवीचे उत्तरं देऊन वेळ पास करतायत आणि शेतकरी मात्र इथं रोज चकरा मारून दिवस दिवसभर इथं बसतोय आणि मार्केट कमिटी कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. म्हणून नाईलाज असतो आज आम्ही सचिवांच्या केबिनमध्ये खाली बसून आंदोलनाचा पवित्रा घेतला.
अ, एकूण अ, किती शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहे, ती रक्कम किती आहे आणि अ, क- काय आता पुढचा काय वायदा केलेला आहे?
सा साधारणतः एक पाच पन्नास शेतकऱ्यांची आज रोजी वीस बावीस लाख रुपये शिल्लक आहेत. खाली बसला आमचं आंदोलन सुरू असताना सभापती महोदयांशी फोनवर बोलणं झालं आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की येत्या गुरुवारपर्यंत ती रक्कम अदा होऊन जाईल. त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे का गुरुवार शुक्रवारपर्यंत ती रक्कम अदा होईल. नाही झालं तर शनिवारी मात्र नाईलाज असतो. मी देखील बाजार समितीचा संचालक आहे आणि मलाही तसं करणं योग्य नाही, परंतु जर शनिवारपर्यंत जर रक्कम अदा नाही झाल्या तर मात्र मग मार्केट कमिटीच्या मुख्य जे कार्यालय आहे त्याच्या प्रवेशद्वाराला लॉक मी स्वतः लावताना आपल्याला दिसेल. का का तर मी बोलू का एक मिनिट?
हा, बोला बोला.
मी बोलू का? माझी नाराजगी ननकेवर नाही, माझी नाराजगी आहे ना मार्केट कमिटी आणि सभापती म्हणून तुमच्यावर अशी आहे का दोन महिन्यांपासून शेतकरी जर चकरा मारू राहिले काका, तुम्ही एकदा एखादी मीटिंग तरी कॉल करून एखादी सुसूत्रता ठेवून व पाच हजारावाले कधी द्यायचे, दहा हजारावाले.
हा.
दीपक गवळीचा मनाचा कारभार चालला काका, कोणाला पाच हजार देतो, कोणाला आठ हजार देतो. बरं कमीत कमी छोट्या रकमावाले मिटवले का? नाही, अजून तेही मिटले नाही. चाललं कसं आहे काका? आणि दुसरी गोष्ट काका, नऊ तारखेच्या मीटिंगला तुम्ही होते, मी होते, मी पण होतो. मी ननकेचा विषय विचारला, तुम्ही मला काय बोलले काका की आपण आधी बाकीचं देऊन टाकू आणि त्याची जी डिपॉझिट आहे दहा लाख रुपये, शेवटी जेव्हा दहा लाख रुपये दहा लाखाचे शेतकरी राहतील तेव्हा आपण ते दहा लाख वाटू. हे तुमचे स्वतःचे शब्द होते काका.
हो
हा गुरुवारच्या मागच्या गुरुवारी मी मार्केट कमिटीत आलो, गवळी मला म्हणे ती दहा लाखाची एफ डी मी विड्रॉल केली आणि वाटून दिली.
हं.
म्हणजे गवळी त्याचा कारभार करेल का?
ऐका ना, एकदम बरोबर तुम्ही सांगितलं का दहा लाख शेवटच्या राहिल्यावर यतीन वाटत असतो, हे शंभर टक्के बरोबर का?
हा मग
पण जेव्हा त्याचे पैसे यायला नाही ना, ते कोणा कोणाला वाटले ना, आपल्याकडे कागद आहे तिथं कोणाला वाटले.
काका माझा माझा आरोपच ते का गवळी ना, गवळीने याच्यामध्ये काहीच त्याच्याकडे लेखी व्यवस्थित डाटा नाही, काही नाही, मनाचा कारभार चालला.
हा.
आणि काका महत्वाचा विषय काय माहिती का, दिवस दिवसभर शेतकरी इथे येऊन बसू राहिला दहा हजार करता पंधरा हजार करता. मग आपण ज्यावेळेस म्हणतो का चोवीस तासात पेमेंट घेऊन जा पिंपळगाव मार्केट कमिटीमधून, दोन महिने झाले शेतकरी चक्रा मारू राहिले ना काका.
हो बरोबर. पण ऐका ना भाऊ, यातली गोष्ट अशी झाली, ननकेनी त्या गोकुळचे पुस्तकं वापरल्यामुळे अडचणीत आलो नाही तर आपणही आलो नसतो काही.
तुम्ही ज्याच्यावर कार्यवाही करा त्याच्यावर करा ना. यतीन कदम दोषी ते यतीन कदमवर करा ना काका, आम्ही नाही म्हणत नाही.
हा. हो, शंभर टक्के दोषी.
पण मग तुम्ही एक सभापती या नात्यानं, संस्थेचे पालक या नात्याने तुम्ही दोन महिन्यापासून काका एखादी मीटिंग घेऊन हे करायला पाहिजे.
पण त्या नाही, त्या दिवशी झाल्यानंतर तुमचा निरोप लागला ना, मी सोनशेटला फोन लावला. सोनशेट थोडी चोवीस तारखेच्या याच्यात निवडणुकीमध्ये. त्याला म्हटलं सोनशेटला काय आपल्या लायसनची मिटिंग घेतली म्हटलं शेठ मिटिंग येऊन गेला, तुम्ही पाच जण बसा, मी पण येतो, यतीनला बोलून घेऊ आणि त्याला बोलून घेऊ समोर.
काका, तुमचं आणि माझं फोनवर बोलणं होऊन दहा दिवस, पंधरा बारा दिवस झाले काका.
तो म्हटलं पण नाही. हा मग मग परवा
ब बारा दिवसात एक दिवस नाही का काका का मीटिंग आपण कॉल करू त्याच्यावर? शेतकरी चक्राच मारू राहिले ना काका.
तुझा माझं बोल नाही, पण त्याच्यानंतर पंधरा लाख वाटले आपण.
पंधरा लाख नाही काका, दहा लाख, दोन वेळा पाच पाच लाख आणली फक्त त्यांनी.
मागच्या मागचे पाच पाच लाख वाटले ना आपण त्यांनी दहा मागच्या वेळेला दहा वाटले, त्याच्या अगोदर पाच.
दोन वेळा. हा हो, त्याच्या मी ज्या दिवशी बोललो त्याच्यानंतर फक्त दहा लाख रुपये वाटप झालेली काका.
हो हा नाही नाही मागच्या
पण मग काका शेत शेतकरी दोन दोन महिन्यापासून चक्रा मारू राहिले ना काका.
पण ऐक ना बाबा, शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे शंभर टक्के आपली जबाबदारी, पहिली गोष्ट, बरोबर का?
दोन महिन्यानंतर तुम्ही आपण हा शब्दच ठेवू राहिलो ना काका, चोवीस तासाचा कुठं राहिला विषय?
मग नाही नाही ना, पण ऐका ना, शेतकऱ्यांनी काय केलं तेवढंच ऐका फक्त. या गाड्याच बंद करणार आहे, हे पैसे शेवट राहिले नाही, गाडीवाले डायरेक्ट जायचे त्याच्याकडे माल द्यायचे, हे गाडीवाल्यांचे पैसे जास्त, त्याला कमिशन द्यायचं. जिथं तो मार्केटमध्ये आला ना, वैयक्तिक शेतकरी कोणीच नाही.
काका, जे एक टक्का आपण मार्केट फी घेतली ना तिथंच आपल्याला त्या शेतकऱ्यांना देणं लागलं.
त्या गाडीवाल्याकडे माल राहिले ना,
आता शे गाडीवाला गेला का व्यापारी बोगस होता तो विषय नंतरचा काका.
आपल्याकडे आल्यानंतर आपलीच नैतिक जबाबदारी आहे, त्याबद्दल तुमत आहे का माझं त्याबद्दल काही?
मग ते त्यांना पैशानेच आउटपुट द्यावा लागेल ना काका, आपण पैसे देऊनच आउटपुट द्यावा लागेल ना.
आपल्याला काय काय हा
गाडीवाला आला का शेत व्यापारी बोगस हा विषय नंतरचा ना.
फक्त राज्यामध्ये राज्यामध्ये एकच बाजार समिती एवढा मोठा व्यवहार असताना पैसे लोकांचे एवढे पैसे बाकी, मागच्या वर्षीचे पैसे आपण देत गेलो, दोन तीन राज्य खराब होती आणि हे बंदी असल्यामुळे आपण काही ठेवले ना.
काका, मला मागचं नाही माहिती. ह्या दोन महिन्यामध्ये तुम्ही जो पुढाकार घ्यायला पाहिजे होता ना ह्या बाबतीत, तो मला नाही दिसला. ही माझी तुमच्यावर वैयक्तिक क्लिअर कट नाराजगी सांगतो
आता मी नागपूरला चाललो ना, मी तेच सांगितलं, मी काल सांगून पण गेलो. मला जर माहिती असतं असतं ना, मी रात्री पाहिजे नाही रात्रीच बंद झाली सांगितलं.
काका. आपला विषय झाला होता ना गवळीला, मी गवळी काय लोंढे साहेबांना सांगितले तर पुढच्या सोमवारपर्यंत तुम्ही त्या तुमच्या त्या रिंकूनी पण सगळ्यांच्या समोर सांगितलं तर गवळीला माहिती आहे सगळा विषय. आणि मेन म्हणजे तुमच्याशी मी डायरेक्ट कॉल करून बोललेलो आहे काका.
रिंकू रिंकू आणि तो आहे ना, त्याला मी सांगतो दोन त्याला बोलून घे काय काय. काल बँकेत पण बोलवलं आज तो आला, त्याला म्हटलं कालच्या काल आपण करून आज मॉर्गेज करू, पण ज्याच्या नावावर घर आहे ना तो मागलेला आहे मालल्याला. आता आपण काय करू शकतो, बँकिंग तुम्ही पण चाललो तुम्हाला.
हम्म. काका, तुम्ही हाच विषय ना, माझं माझी माझं मत आहे, एकतर माझ्या माझ्यासारख्यानी बोलण्याची गरजच नव्हती, तुम्हीच सो मोठो मीटिंग कॉल करून हा विषय मिटवायला पाहिजे होता. पण बारा दिवसापूर्वी ज्या दिवशी तुमचं आणि माझं बोलणं झालं ना, मधल्या दहा दिवसात तुम्ही दहा बारा दिवसात जेव्हा इथं होते ना, तुम्ही पाच मिनिटं का होईना या विषयावर मीटिंग कॉल करायलाच पाहिजे होती काका.
तुझं तुझं माझं बोलणं झाल्यानंतर मग आलो मी सोनशेटला फोन केला, मी शनिवारी गेलो पण होतो, पण त्या निवडणुकीच्या चक्कर असल्यामुळे ठीक आहे म्हटलं आता पैसे वाटप, मग तो देतो, तो काय बोलत बोलत तिने फ्लॅट पण दिला होता त्याचा नाशिकचा.
तो पण त्याचा व्यवहार कॅन्सल झाला तिथला.
काका, पाच आणि दहा हजाराकरता हे बसेल दहा दहा तास ते मार्केटमध्ये, त्यांना आपल्याला काय हे करायचं ते हे करा.
नाही नाही, नाही तयार का?
नाही तर मग नाही तर मग आपल्या वाढाव्यात नाही यांचे पैसे देऊन टाका, डीकेजी करून वसूल करा.
काय काय
आपला वाढावा जो राहतो ना,
त्याच्यातून नाही देत कधीच पैसे आपल्याला माल घेतला.
मग देता नाही येत ना मग काका, देता नाही येता येत येता येत ना मग तुम्ही जरी तिकडे आहे ना, तुम्ही इथं बाकीच्या संचालकांना मीटिंग कॉल करायला लावा. तुमचे अधिकार भले सोहन शेटला द्या किंवा अन्य कोणत्या डायरेक्टरला द्या, निर्णय लावायला लावा.
सोहन शेठ तिथे गोदा टाकता येईल.
सोहन शेट सोडून द्या, उपसभापतींना द्या, कोणालाही द्या अधिकार. पण हे लोक काय चक्रच मारत बसायचं. आम्ही संचालक म्हणून काका आम्ही पण जर सांगू राहिलो तर यांचे काहीच हालचाल नाही.
नाही, ऐका ना, गुरुवारी ऐक ना बाबा, आता एकच सांगतो, गुरुवारी मी येणार आहे. त्याचं मॉर्गेज करून नाही झालं तरी गुरुवारी आपण पैसे घेऊन टाकू. तुला बोलून घेतो, संपलं काम.
पण मग काका ही हाच पुढाकार तुम्ही आधी घ्यायला पाहिजे होता.
गुरुवारी आपण पैसे वाटून
तुमच्या आम्ही आम्ही सुद्धा मार्केट कमिटीत तुमच्या कामाला आम्ही पण अजूनपर्यंत कुठंच विरोध नाही केला. या ठिकाणी तुम्ही आम्ही ही स्टेज आमच्यावर पण आनंद नव्हती द्यायला पाहिजे, एवढीच विनंती.
सर्वांची जबाबदारी तुझी माझी नाही, सर्वांची जबाबदारी आहे का? ज्या व्यापाऱ्याने माल घेतला पैसे दिले पाहिजे.
काका जर मग आमची जबाबदारी तुम्ही आम्हाला कन्सिडर करतात, ज्यावेळेस मी तुम्हाला बोललो तुम्ही दहा दिवसात पाच मिनिटाची तरी मीटिंग कॉल करायची होती ना काका.
ऐक ना, थोरात साहेब बसले, कोंगाटे साहेब बसले इथे एअरपोर्टवर. आता ते आले त्यांना सांगा काही तर गुरुवारी आपण पैसे वाटून घेऊ. इथं त्यांना गावात
हा, गुरुवारी जर रिंकूनी नाही दिले, मी तुमचा वेळ नाही घेणार, गुरुवारी रिंकूनी नाही दिले तर आपल्याकडे काय प्लॅन बी
मी इथे देऊन टाकील पैसे, काय अडचण नाही, संपलं का.
गुरुवारी?
गुरुवारी पैसे देता हा आडतमधून मी देऊन टाकील पैसे आता, बस काही गरज नाही त्याला.
ठीक.
आणि आणि शुक्रवारी त्या गुरुवारपर्यंत मी शुक्रवारी या.
आणि ऐका ना काका, अजून एक विषय, गवळीला म्हणा तू गुरुवारपर्यंत एक्झॅक्ट फिगर्स काढ. काका माझा तो पण ऐकू राहिला गवळी, गवळीवर मी मीटिंगवर पण हा विषय घेणार आहे.
आणि आता आता बाबा ऐका ना, ऐका ना, आता मी बाबा.
एकदम चुकीचा.
तर या आंदोलनामध्ये यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं देखील बघायला मिळालं. दरम्यान यावर आता बाजार समिती काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.